संघटना pen यांच्या वतीने M M R D A द्वारे जे सक्तीचं भूसंपादन त्यांच्या प्रकल्पाकरिता प्रायोजित केलेलं आहे, उरण, पनवेल आणि pen तालुक्यातील सर्वसाधारणपणे एकशे चोवीस गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी, एकशे चोवीस गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी पंधरा ऑक्टोबर रोजी जो जी आर काढण्यात आला एन टी डी एचा आणि त्या अंतर्गत सक्तीचं भूसंपादन या शासनाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जे प्रायोजित केलेलं आहे त्याविरुद्ध इथल्या शेतकऱ्यांनी जो मोठा लढा उभा केलेला आहे आणि त्या लढ्याला नैतिक पाठिंबा दर्शवण्याकरता मी स्वतः आणि माझ्या पक्षाच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून मी सर्वप्रथम या संपूर्ण लढ्याला आणि शेतकऱ्यांच्या न्याय बाजूला पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि मुळात ही सगळी मंडळी आहेत ही व्हिसल ब्लोअर्स आहेत. व्हिसल ब्लोअर्स म्हणजे कोण असतात की जेव्हा कुठे असं एखाद्या समाज घटकावर अन्याय होतो, मग तो एम I D सीचा प्रश्न असो, तो गेल प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न असो, तो रिलायन्सच्या पाईपलाईनचा प्रश्न असो किंवा खारेपाटातील पाण्याचा प्रश्न की जिथे सिंचनाचा प्रश्न आहे, अशा ठिकाणी ही तालुक्यातील व्हिसल ब्लोअर्स मंडळी एकत्र येतात, त्याच्या विरुद्ध आवाज उठवतात, शासन आणि प्रशासनाला जागृत करण्याचं काम करतात. तिथले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं गांभीर्य शासनाच्या कानावर घालण्याचं काम हे तुम्ही सगळी मंडळी नेहमीच करत असता. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हा सगळ्या मंडळींचं या pen तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की तुम्ही सगळी मंडळी अगदी आपला मौल्यवान वेळ देता, आपलं सगळ्यांचं जे काही या बाबतीतलं ज्ञान आहे, एक्सपर्टाईज आहे, ते तुम्ही समाजासाठी वापरता आणि समाज घटकावर जो काही अन्याय होतो त्या बाबतीत तुम्ही नेहमीच आवाज उठवता आणि त्याच पद्धतीने तुम्ही सगळे मंडळी आज इथे जमलात. त्याच्यात अनेक तांत्रिक मुद्दे आहेत. जेव्हा एन टी डी ए म्हणून प्रस्तावित असतं तेव्हा सर्वसाधारणपणे शासनाचा निर्णय आहे की पंधरा हेक्टरपेक्षा जास्त जेव्हा ऍक्विशन, मग तो कोणत्या खाजगी प्रकल्पासाठी असू दे किंवा शासकीय प्रकल्पासाठी असू दे, तेव्हा तिथे सर्वप्रथम एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट, ज्याला ई I A म्हणतात, ते होणं अपेक्षित असतं. या ई I A मध्ये काय असतं की तिथला जे काही पर्यावरण आहे, तिथले जे काही समाज जीवन आहे, यांच्यावर या येणाऱ्या प्रकल्पामुळे काय परिणाम होणार आहेत, त्यांच्या जीवनमानावर, त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहेत, ते ई I A होणं गरजेचं असतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून सोशल इम्पॅक्ट असेसमेंट किंवा ज्याला सोशल ऑडिट म्हणतात किंवा सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये ज्याला पब्लिक हिअरिंग म्हणतात, ती पहिले होणं गरजेचं असतं. ती पब्लिक हिअरिंग देखील कुठे झालेली नाहीये. त्यामुळे ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत, मी पहिले तुमचं एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट होणं गरजेचं आहे, सोशल इम्पॅक्ट असेसमेंट होणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने जे पब्लिक हिअरिंग होणे गरजेचे आहेत, त्या न होता तुम्ही थेट ज्या शेतकऱ्यांना नोटिसा काढल्या आहेत त्याच्यामुळे जेव्हा विषय ह्या अजून आपण जशी रस्त्यावरची लढाई लढण्याचं आज मानस ठरवलेला आहे तर त्यामध्ये देखील माझा तुम्हाला नेहमीच पाठिंबा राहीलच, माझ्या संघटनेचा देखील पाठिंबा राहीलच. पण त्यासोबतच या काही तांत्रिक गोष्टी आहेत त्या देखील जेव्हा जेव्हा आपल्या सगळ्या मंडळींना मदत लागेल तेव्हा मी नेहमी त्यासाठी उपस्थित असेनच. माझं जे काही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असेल, माझा जो काही सहभाग असेल तो देखील दर्शवण्यासाठी तयार आहेच. आणि त्यासोबतच ताई एक विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने हरकती नोंदवल्या होत्या, आता इथे आपण प्रांत साहेबांकडे आज ते दंडाधिकारी या भूमिकेतून आपण इथे त्यांच्या कार्यालयामध्ये जमलेलो आहोत की या तालुक्याचे किंवा या सब डिव्हिजनचे ते प्रमुख दंडाधिकारी, परंतु आता त्यांनी काय केलं, एन टी डी ऍक्टमध्ये त्यांनी एस एल ओ एक स्पेशल लँड ॲक्विजिशन ऑफिसर म्हणून डेप्युटी कलेक्टर हा डेप्युटी कलेक्टरांची अपॉइंटमेंट केलेली आहे. आपल्याला जेव्हा आता हा विषय पुढे जेव्हा तांत्रिकदृष्ट्या किंवा अजून त्यातील ज्या काही म्हणजे गोष्टी आपल्याला न्याय मिळवायचा आहे तो आपल्याला त्याच्याही ठिकाणी जास्तीत जास्त फॉलोअप घ्यायला लागतील. आणि त्या दृष्टीने म्हणून सांगतो की आता तिथे आपल्याला फॉलोअपसाठी एक यंत्रणा उभी करायला लागेल. तुम्ही सगळी मंडळी त्यासाठी एक्सपर्ट आहातच, सजग आहातच, तर त्या गोष्टी आता त्या लेवलला, कारण आता त्यांनी सरसकट एक जी आर काढलेला आहे आणि ते मोकळे झालेले आहेत, ते आता आपल्या ऍक्शनची वाट बघतायत सर्वसाधारणपणे की बाबा हा की बाबा लोकांचं यावर रिॲक्शन काय आहे, त्यांनी ना पॅकेज डिक्लेअर केलेलं आहे, नेमकं तुम्ही आम्हाला काय ऑफर करताय, हे लँड ॲक्विजिशन आहे का बाबा तुम्ही जसं पूर्वी सिडकोद्वारे बाबा म्हणजे डेव्हलप प्लॉट अलॉट करून तिथे एन टी डी ए केलं, बाबा आता नवीन समृद्धीचं जे धोरण आहे नव्याने तो जो पॅकेज शेतकऱ्यांना हे केलं की शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये डिव्हिडंड दिले की त्या पद्धतीने तुम्ही ते सांगा तर खरं, आम्हाला तुम्ही काय देणार आहात, काय ऑफर करताय हे तर पहिले आम्हाला तुम्ही सांगा. त्याच्यावर आमचं तुम्हाला बाबा आम्हाला शेतकऱ्यांना शेतकरी जमीन द्यायची असेल पण तो निर्णय आमचा असणार आहे, तो तुम्हाला कोणीही बाहेरून लादून ते होणारच नाहीये. त्याच्यामुळे जर शासन खरंच याच्या बाबतीत सिरियस असेल तर त्या गोष्टी त्या टप्प्याटप्प्याने आपल्याला शासनाच्या कानापर्यंत पोहोचवावं लागेल. मला आज एवढंच आज या निमित्ताने तुम्हा सगळ्या मंडळींना आश्वस्त करायचं आहे की तुम्ही सगळी मंडळी आणि विशेषतः शेतकरी, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्यांनाच हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि ते जे निर्णय घेतील आणि ते जे काही ठरवतील त्यामध्ये आम्हा सगळ्यांचाच तुम्हा मंडळींना नेहमीच पाठिंबा राहील. मग ती रस्त्यावरची लढाई असो, न्यायालयीन लढाई असो, शासन प्रशासन या पातळीवर कुठेही लढाई असो, आम्ही सगळे मंडळी तो पाठिंबा आपल्याला देण्यासाठी नेहमीच तत्पर असू. आज एवढंच आपल्याला आश्वासन देतो आणि पूर्ण या लढ्यासाठी आपल्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा लढा जसा आपण या जगाला दाखवून दिलं की खारेपाटातील जमिनी वाचवण्यासाठी शेतकरी नेहमी सजग असतो, रिलायन्स सारख्या म्हणजे महाकाय मोठ्या कॉर्पोरेट हाऊसला आपण इथून पळून लावलं होतं, तर त्या पद्धतीने आपण शासनाला देखील हा दणका देण्यासाठी सज्ज आहोत. हाच मेसेज आज या आपल्या सारख्या सगळ्यांच्या माध्यमातून शासनाच्या कानी जाऊ द्या, एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.